तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की या भूतलावर जर कुठे स्वर्ग आहे तर तो काश्मीर. पण या काश्मीरच्या सुंदर पर्वतांनी पाहिलं ते फक्त धर्मांतर, युद्ध आणि रक्तपात. साल तेराशे वीस म्हणजे आजपासून सातशे वर्षाआधी काश्मीरमध्ये एकही मुसलमान नव्हता. पण जर आपण आजची परिस्थिती बघितली तर काश्मीरमध्ये सत्त्याण्णव टक्के लोकसंख्या ही मुस्लिम आहे. विचार करा, सातशे वर्षापूर्वी ज्या काश्मीरमध्ये मुस्लिम धर्मच नव्हता त्या ठिकाणी आज सत्त्याण्णव टक्के लोकसंख्या ही मुस्लिम कशी? हे घडलंच कसं? चला तर मग हे सर्व जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओमधून. इसवी सन सहाशे बत्तीस ते सहाशे पन्नासपर्यंत काश्मीरमध्ये दोन वेळा अरबांनी आक्रमण केलं, पण तरीही इस्लाम काश्मीरमध्ये आलेला नव्हता. मोहम्मद बिन कासिम याने इसवी सन सातशे बत्तीस साली तर मोहम्मद गझनवी याने एक हजार पंधरा आणि एक हजार अठरा या काळामध्ये काश्मीरवरती सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला, पण सम्राट संग्राम राजा यांनी त्याचे मनसुबे पूर्ण होऊ दिले नाहीत. इसवी सन एक हजार तीन ते तेराशे वीसपर्यंत इथे लोहारा साम्राज्य होतं आणि त्याआधी कार्कोट वंशाचं साम्राज्य होतं. पण तेराशे वीस हे वर्ष फार महत्त्वाचं आहे. काश्मीरच्या लोहारा साम्राज्याच्या शेवटचा राजा सुहादेव याची निर्घृण हत्या करण्यात आली. सुहादेव नंतर लोहारा साम्राज्यामध्ये असा कोणताही राजा नव्हता जो काश्मीरचं हे साम्राज्य सांभाळू शकेल. त्यामुळे तिबेटचा प्रिन्स रिंचाना हा काश्मीरच्या गादीवर बसला. रिंचाना हा तिबेटवरून पळून आला होता. सुहादेव यांनी त्याला काश्मीरमध्ये शरण दिले होते आणि सुहादेवच्या हत्येनंतर मोका मिळताच रिंचाना हा काश्मीरच्या गादीवर बसला. रिंचाना हा मूळ बौद्ध धर्माचा होता, पण नंतर त्यानं आणि त्याच्या मुलानं मुस्लिम धर्म स्वीकारला आणि अशा प्रकारे काश्मीरमध्ये मुस्लिम धर्माचा शिरकाव झाला. रिंचाना हा फक्त तीन वर्ष काश्मीरच्या गादीवर होता, पण याच काळात मध्य आशियामधले अनेक सुफी संत भारतामध्ये यायला सुरुवात झाले होते. धर्मप्रचार हाच या मुस्लिम सुफी संतांचा उद्देश होता. अशाच एका सुफी संताच्या प्रभावाखाली रिंचाना याने मुस्लिम धर्म स्वीकारला आणि काश्मीरच्या श्रीनगरमध्ये त्यानेच पहिली मस्जिद उभारली. रिंचानानंतर त्याचा मुलगा हैदर हा गादीवर बसला, पण तीन वर्षामध्येच हैदरच्या दरबारामध्ये असलेला एक मंत्री शहामीर याने हैदरसह त्याच्या संपूर्ण घराण्याला संपवलं.
आणि काश्मीरचं राज्य बळकावलं. त्याने स्वतःचं नामकरण सुलतान शमशुद्दीन असं केलं. शमशुद्दीनच्या काळामध्ये kashmir बदलायला सुरुवात झाली. त्याने इस्लाम आणि पार्शियन संस्कृतीचा मोठ्या प्रमाणावरती प्रचार केला. त्याने काही चांगली कामे करण्याचाही प्रयत्न केला. काश्मीरमध्ये हिंदू धर्म अजूनही मजबूत होता. लोकसंख्या हिंदूंची जास्त होती, मुस्लिम समाजाची संख्या फार कमी होती आणि त्यामुळे त्याने हिंदूंसोबत जुळवून घेण्यासाठी अनेक प्रयत्न केले. तेराशे एक्केचाळीस साली शमशुद्दीन मरण पावला आणि त्यानंतर त्याचा नातू सुलतान शहाबुद्दीन याच्या हातामध्ये kashmir आला. शहाबुद्दीनच्या दरबारामध्ये सर्व मंत्री हे हिंदू होते. म्हणजे मुस्लिम शासक असले तरीही हिंदूंना मोठा मान होता. शहाबुद्दीन नंतर कुतुबुद्दीन हा सुलतान बनला. याच काळात सुफी संत सय्यद अली हमदानी याचाही प्रभाव वाढत होता. सय्यद अली हा एक कट्टर मुस्लिम होता. त्याला हिंदू मुस्लिम एकत्र असणे अजिबात आवडत नसे. त्याला इस्लामचा मोठ्या प्रमाणात प्रचार करायचा होता. त्यासाठी जबरदस्ती धर्म परिवर्तन करण्यावरती त्याचा जोर होता. यावेळी काही इतर सुफी संत सुद्धा होते जे उदारमतवादी होते. हिंदू संत लल्लेश्वरी यांचाही प्रभाव या काळात काश्मीरमध्ये वाढला होता. लल्लेश्वरी यांना मूर्तीपूजा अमान्य होती. अगदी मुस्लिम धर्मामध्ये जशी मूर्तीपूजा नसते तशी. त्यामुळे मुस्लिम आणि हिंदू धर्मियांमध्ये एक चांगला मेळ या काळामध्ये दिसून येत होता. लल्लेश्वरी यांनी संस्कृत भाषेला नाकारलं. त्यांनी स्थानिक भाषेचा आग्रह धरला. इकडे सुफी संतांचा प्रचार आणि प्रसार सुरू होताच, त्यामुळे अनेक हिंदूंनी या काळात धर्म परिवर्तन केलं. याचा अर्थ या काळात हिंदू धर्मियांचा प्रभाव कमी होत चालला होता आणि मुस्लिम धर्माचा प्रभाव हा वाढत होता. आणि कुतुबुद्दीन नंतर सिकंदर शहा काश्मीरचा सुलतान बनला. सिकंदर हा मुस्लिम धर्मांध शासक होता. त्याच्याच कारकिर्दीमध्ये हिंदूंना जबरदस्ती मुस्लिम बनवण्यास सुरुवात झाली. सिकंदर शहाने अनेक हिंदू मंदिरे आणि बौद्ध मठांना उद्ध्वस्त केले. हजारो मंदिरे पाडली. हिंदू देवी देवतांच्या आणि बुद्धांच्या मूर्त्या ज्या सोन्या चांदीसह विविध धातूंच्या होत्या त्या त्याने वितळवण्यास सुरुवात केली आणि त्याचा खजिना तयार केला. सिकंदर शहानं जिजिया कर ला लागू केला. मंत्री आणि उच्चपदस्थ हिंदू ब्राह्मणांना त्याने पदावरून काढून टाकलं. संस्कृत भाषेचा तो द्वेष करायचा.
असेही म्हणतात की सिकंदर याने अनेक संस्कृत ग्रंथांना जाळून टाकलं होतं. हा तोच काळ होता जेव्हा सिकंदर शहाच्या अत्याचाराला कंटाळून अनेक काश्मीर पंडितांनी काश्मीरमधून पलायन केले. पण सिकंदर शहाचा मुलगा जैन उल अब्दीन हा नंतर काश्मीरच्या गादीवर बसला आणि पुन्हा एकदा काश्मीरचे चित्र पालटलं. चौदाशे वीस साली तो गादीवरती बसला आणि काश्मीरची सगळी सूत्रे आपल्या हाती घेताच त्याने हिंदू आणि बौद्ध धर्मियांसोबत आपले संबंध सुधारले. जिजिया कर सुद्धा त्याने रद्द केला आणि एवढेच नव्हे तर काश्मीर सोडून पलायन केलेल्या काश्मीरी पंडितांना त्याने पत्र लिहून त्यांची माफी मागितली आणि त्यांना पुन्हा एकदा काश्मीरला येण्याची विनंती केली. ज्यांना जबरदस्तीने मुस्लिम बनवले आहे त्यांना आपला मूळ धर्म स्वीकारण्याची मुभाही याने त्यांना दिली. संस्कृत आणि पार्शियन भाषेला याने समान न्याय दिला. त्याने हिंदू महाकाव्य महाभारताचे पार्शियनमध्ये भाषांतर केले. पण जैन उल अब्दीन यानं काश्मीरची अधिकृत भाषा म्हणून पार्शियन भाषेला मान्यता दिली. त्यामुळे संस्कृत भाषेचा प्रभाव कमी होऊ लागला. त्याने पन्नास वर्ष काश्मीरवरती राज्य केलं. म्हणजे चौदाशे वीस ते चौदाशे सत्तर या काळामध्ये काश्मीरमध्ये पार्शियन भाषेचा प्रभाव वाढला आणि सतत सुरू असलेल्या धर्मपरिवर्तनामुळे मुस्लिमांची संख्या वाढली आणि हिंदू आता अल्पसंख्याक बनले होते. पंधराशे शहाऐंशी साली काश्मीर मुघलांनी बळकावलं. पण सतराशे सात साली औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याचा सुद्धा ऱ्हास झाला. त्यानंतर सतराशे त्रेपन्न साली अहमद शहा अब्दालीना याने काश्मीरवरती कब्जा केला. अठराशे एकोणीस साली एक दिवस पंजाबचा सिंह म्हणजे महान राजा रणजित सिंह आपल्या सैन्यासह काश्मीरच्या दऱ्यात उतरला. अफगाणांना हकलून देत त्याने शीख राज्य तिथे स्थापन केलं. त्यांच्या खालसा साम्राज्याचा काश्मीर भाग बनला. म्हणजे जवळपास चारशे वर्षांनंतर काश्मीरमध्ये मुस्लिम राजवट संपली. पण तोपर्यंत काश्मीरचे संपूर्ण इस्लामीकरण झालं होतं. मुस्लिम जनता आता हिंदू शीख शासकांच्या अधीन होती. पण ही अधिसत्ता फार काळ टिकली नाही. पुढे अठराशे सेहेचाळीस साली रणजित सिंह यांच्या मृत्यूनंतर पंजाबचं शीख साम्राज्य ब्रिटिशांनी नष्ट केलं आणि काश्मीर जिंकून घेतला. ब्रिटिशांनी काश्मीरचा ताबा डोगरा राजा गुलाबसिंह याला दिली. या गुलाबसिंहाने ब्रिटिशांना पंच्याहत्तर लाख रुपये देऊन काश्मीर आपल्या ताब्यात घेतला आणि अशा प्रकारे खालसा साम्राज्यानंतर काश्मीरमध्ये डोगरा राजे आले आणि त्यांची ही सत्ता पुढे जवळजवळ शंभर वर्षे टिकली. याच डोगरा साम्राज्याचे शेवटचे राजा होते हरिसिंह.
पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. ब्रिटिश गेले, पण काश्मीरचं भवितव्य अनिश्चित होतं. महाराज हरिसिंग स्वतंत्र राहू इच्छित होता, पण पाकिस्तानने आपल्या पश्तून जमातींना काश्मीरमध्ये घुसवले. यामध्ये आफ्रिदी टोळ्या देखील होत्या आणि त्यांनी काश्मीरवर आक्रमण केले. या आक्रमणामुळे हरिसिंग घाबरून गेला आणि त्याने भारताकडे मदत मागितली. पण भारत सरकारने त्याला सांगितलं, अगोदर काश्मीर भारतात विलीन कर, मगच आम्ही मदत करू. आणि म्हणूनच हरिसिंग भारतात विलीन होण्यासाठी तयार झाला. त्याप्रमाणे सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी करारावर सही करून kashmir भारतात विलीन झाले आणि भारताने आपले सैन्य काश्मीरमध्ये पाठवलं. भारतीय सैन्याने या पश्तून टोळ्यांना चांगलाच धडा शिकवला आणि त्यांना हकलून लावायला सुरुवात केली. भारतीय सैन्य या टोळ्यांना बाहेर काढाय काढतच होतं तोपर्यंत संयुक्त राष्ट्राच्या प्रस्तावामुळे युद्ध थांबवावं लागलं आणि पाकिस्तानाला मात्र याचा फायदा झाला. कारण ज्यावेळी ही युद्धबंदी केली गेली त्यावेळी अजून पंचवीस ते तीस टक्के kashmir पाकिस्तानाच्या ताब्यात होता. तो भाग पाकिस्तानाने रिकामा करायच्या आतच युद्धबंदी करण्यात आली. युद्धबंदी झाल्यामुळे भारताला तो भाग परत घेता आला नाही आणि हा भाग पाकिस्तानाच्या ताब्यात राहिला. पण जरी तो भाग पाकिस्तानाच्या ताब्यात असला तरी तो भारताचाच भाग होता आणि म्हणूनच भारत या भागाला पाक ऑक्युपाईड kashmir म्हणजेच पाकिस्तानाने अवैधरित्या बळकावलेला काश्मीरचा भाग म्हणून ओळखतो. काश्मीरचे एकूण क्षेत्रफळ हे दोन लाख बावीस हजार दोनशे छत्तीस किलो चौरस किलोमीटर आहे. त्यापैकी अठ्ठ्याहत्तर हजार चौरस किलोमीटर एरिया पाकिस्तानाच्या ताब्यात आहे आणि सदतीस हजार पाचशे पंचावन्न किलोमीटर चौरस एरिया चीनच्या ताब्यात आहे आणि उरलेला साठ टक्के भागच सध्या भारताच्या ताब्यात आहे. मित्रांनो, असा होता काश्मीरचा संपूर्ण इतिहास. आशा करते की तुम्हाला या व्हिडिओमधून काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असावी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.